संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेलं शाईफेक हे प्रकरण चांगलं चर्चेत आलंय. त्यांच्यावरती शाईफेक करणाऱ्या दीपक काटे सहित 7 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. काटे हा भाजपचा कार्यकर्ता असल्याची चर्चा होती, तसे फोटोही आता व्हायरल केले जात आहेत. पण गायकवाड यांच्यावरती झालेल्या हल्ल्याशी भाजपचा संबंध नाहीये असं बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. दीपक काटेने गायकवाड यांच्यावरती हल्ला करण्याचं कारण असं सांगितलंय की संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावापुढे छत्रपती किंवा धर्मवीर असं नाव लावण्यात यावं, कारण संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असल्यामुळं त्यांचा अवमान होतोय. मागील 1.5 ते 2 वर्षांपासून हे नाव बदलण्यात यावं अशी मागणी शिवधर्म संघटनेकडनं केली जात होती. शिवाय संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थ महाराजांवरती बेताल वक्तव्य केले होते आणि त्यांचेच प्रदेशाध्यक्ष स्वामींच्या भूमीत येऊन सत्कार स्वीकारतात आणि त्यामुळे हा निषेध आम्ही व्यक्त केला असं शाई फेक करणाऱ्या दीपक काटेने माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आता या प्रकरणामुळे संभाजी ब्रिगेड ही संघटना चांगली चर्चेत आली आहे, पण प्रश्न हा आहे की संभाजी ब्रिगेड नावापुढं छत्रपती असं का नाही लावत? काय आहे या संभाजी ब्रिगेडचा इतिहास आणि वर्तमान, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर संभाजी ब्रिगेड या संघटनेची बीज 1990 साली पुरुषोत्तम खेडकरांनी स्थापन केलेल्या मराठा सेवा संघाच्या निर्मितीत आहेत. मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडकरांनी सप्टेंबर 1990 मध्ये अकोल्यात संभाजी ब्रिगेडची स्थापना केली. पुरुषोत्तम खेडकर हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातले, तेव्हा ते सार्वजनिक बांधकाम खात्यात कार्यकारी अभियंता पदावरती होते. मराठा कुणबी समाजातल्या सरकारी अधिकाऱ्यांना एका प्लॅटफॉर्मवरती आणून त्यांचं संघटन उभं करणं आणि त्याचबरोबर समाजाचं प्रबोधन करणं हा प्रमुख उद्देश समोर ठेवून मराठा सेवा संघाची निर्मिती झाली. याच मराठा सेवा संघाने स्थापनेच्या काही वर्षातच 30 पेक्षा जास्त विभाग सुरू केले. त्यातलीच युवक शाखा म्हणजे संभाजी ब्रिगेड. 4-5 एकर शेती असणारा, शिक्षण घेण्याच्या अडथळ्यांनी वैतागलेला, नोकरी रोजगार नसलेला नाही रे वर्गातला शेतकरी मराठा समाजातल्या तरुणांना संभाजी ब्रिगेड संघटना ही कायमच आपलीशी वाटत असायची. पण संभाजी ब्रिगेड कायम चर्चेत आली ते त्यांच्या आक्रमक आंदोलनांमुळे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पुढे आणणं असो वा त्यांच्या बदनामी विरोधात रस्त्यावरती उतरून संघर्ष करणं असो, संभाजी ब्रिगेड कायम पुढे राहिली. 5 जानेवारी 2004 रोजी पुण्यातल्या भांडारकर इन्स्टिट्यूटवरती हल्ला करून संभाजी ब्रिगेड पहिल्यांदा चर्चेत आलेली. वादग्रस्त लेखक जेम्स लेनला भांडारकर इन्स्टिट्यूटने चुकीची माहिती पुरवल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडने भांडारकर इन्स्टिट्यूटवरती हल्ला केला होता. यामध्ये या संस्थेच्या इमारतीचे तसंच काही दुर्मिळ पुस्तक आणि हस्तलिखितांचं नुकसानही झालेलं. भांडारकर संस्थेवरील हल्ल्यानंतर दादोजी कोंडदेव यांच्यावरनं वाद सुरू झाला होता. दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत, त्यामुळे दादोजी कोंडदेव यांच्या नावाने दिला जाणारा राज्य शासनाचा पुरस्कार रद्द केला जावा, क्रमिक पाठ्यपुस्तकांमधनं दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख मागे घेतला जावा अशी मागणी संभाजी ब्रिगेडने केली होती. त्यानंतर दादोजी कोंडदेव प्रकरणी पुन्हा वाद तापला तो 2010 साली डिसेंबरमध्ये संभाजी ब्रिगेडने लाल महालातनं दादोजी कोंडदेवांचा पुतळा हटवला होता.
तीही घटना महाराष्ट्राच्या इतिहासात महत्वाची ठरली. त्यानंतर 2012 साली संभाजी ब्रिगेडने रायगड किल्ल्यावरील वाघ्या कुत्र्याची समाधी फोडून कुत्र्याचा पुतळा दरीत फेकून दिला होता. हा शिवाजी महाराजांचा कुत्रा नव्हता असं म्हणणं संभाजी ब्रिगेडचं होतं आणि आजही आहे. 2017 मध्ये राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या नाटकांमधनं छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप करत पुण्यातल्या संभाजी गार्डनमधल्या राम गणेश गडकरींचा पुतळा तोडून तो मुळा मुठा नदीमध्ये फेकण्यात आला होता. राम गणेश गडकरी यांनी त्यांच्या नाटकांमधनं छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला होता. आणखी एक म्हणजे बाबासाहेब पुरंदरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा लिहिलेला इतिहास ब्रिगेडने कायमच निशाण्यावरती ठेवलाय. बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्या शिवचरित्रातनं राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी चुकीच्या गोष्टी मांडून बदनामी केल्याचा आरोप करत ब्रिगेडने पुरंदरेंच्या आक्षेपार्ह लिखाणाला आणि पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यालाही विरोध केलेला. पुरंदरे यांच्यावरही शाई फेकीची घटनाही घडली होती. याशिवाय गिरीश कुबेर लिखित Renaissance State the Unwritten Story of Making of Maharashtra या पुस्तकात छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला होता आणि त्याचा विरोध म्हणून ब्रिगेडने कुबेरांवरती देखील शाई फेकली होती. अनेकदा संभाजी ब्रिगेडने आक्रमक निदर्शनं नोंदवली आहेत, तरुणांचं संघटनही तयार केलंय. पण 2016 मध्ये संभाजी ब्रिगेडने राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. खरं तर संभाजी ब्रिगेड ही सामाजिक संघटना होती. मराठा समाजातील तरुणांसाठी काम करणाऱ्या ब्रिगेडने राजकारणात उतरू नये यातूनच मतभेद निर्माण झाले आणि याच मतभेदातनं संभाजी ब्रिगेड फुटली आणि ब्रिगेडमध्ये पक्ष आणि सामाजिक संघटना हे दोन गट पडले आणि दोन संभाजी ब्रिगेड तयार झाल्या. जो गट राजकीय म्हणून पुढे आला त्या गटाचं म्हणजे पक्षाचं तत्कालीन संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे हेच पक्षाचे प्रमुख झाले आणि पुरुषोत्तम खेडेकर यांचे चिरंजीव सौरभ खेडेकर हे सरचिटणीस बनले. 2018 साली संभाजी ब्रिगेडची एक राजकीय पक्ष म्हणून नोंदणी करण्यात आली. त्यानंतर संभाजी ब्रिगेडने निवडणूक लढवून पाहिली, पण यश मिळालं नाही. 2022 मध्ये संभाजी ब्रिगेडच्या याच राजकीय गटाने आणि पाठोपाठ मराठा सेवा संघाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती जाहीर केली. तर दुसरा गट म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या सामाजिक शाखेचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड आहेत. त्यांनी याच काळात शेतकरी कामगार पक्षात आणि नंतर काँग्रेसमध्येही प्रवेश केलेला. 2019 मध्ये पुणे लोकसभा मतदारसंघातनं त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले होते असं म्हटलं जातं, मात्र ते त्यात यशस्वी झाले नाही. पण राजकीय प्रवेश किंवा पक्षांतर सुरू असतानाही प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडचं काम मात्र सुरूच ठेवलं. अलीकडच्या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांनी उमेदवारी मागण्याऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत राहत अनेक सभाही केल्या. निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी संभाजी ब्रिगेडचा एक मेळावा घेऊन अडचणींच्या काळात शरद पवारांना साथ देण्याची गरज आहे असं आवाहन केलेलं. त्यांच्या या आवाहनानंतर राज्यभरातील संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते थेट राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या प्रचारात सहभागी झाले होते आणि यामुळे शरद पवारांना जातीयवाद हवाय, संभाजी ब्रिगेड वगैरे या संघटना राष्ट्रवादीनेच काढल्याचा आरोपही राज ठाकरेंनी मध्यंतरी केलेला. असो, प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना आर्थिकदृष्ट्या स्थिर करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यासाठी त्यांनी अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूख आपला असं म्हणत उद्योजकतेकडे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना वळवलंय, हेही लक्षात घेणं महत्वाचं आहे. जसं की आपण पाहिलं, आजच्या घडीला संभाजी ब्रिगेडमध्ये 2 गट पडलेत, पण गरज पडेल तेव्हा वैचारिक प्रतिवाद करण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या सामाजिक गटानं कधी सोडलेलं नाहीये. जेव्हा महाराष्ट्रात मराठा क्रांती मोर्चाचं वादळ निर्माण झालं, त्या दोन्ही गट मात्र सक्रिय होते. मोर्चाच्या संयोजकांमध्येही दोन्ही संभाजी ब्रिगेडवाल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आलेली. आजच्या घडीला देखील संभाजी ब्रिगेडमध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठा तरुणांचा भरणा आहे. राजकीय पक्ष म्हणून फारसा प्रभाव नसला तरी मराठा तरुणांच्या संघटनांच्या जोरावर संभाजी ब्रिगेड मराठा समाजाचं नेतृत्व करत असतं. आता मुद्दा राहतो तो म्हणजे संभाजी ब्रिगेड नावापुढे छत्रपती का लावत नाही? त्यावरती ब्रिगेडने एक निवेदन जारी केलंय. शिवाय स्वतः प्रवीण गायकवाड यांनी सांगितलं की मुंबईतील सचिन कांबळे नावाच्या युवकाने छत्रपती संभाजी ब्रिगेड या नावाने संस्था कार्यरत केली आहे. त्यामुळे यामधून मार्ग काढण्यासाठी ती संस्था एकतर बंद केली पाहिजे किंवा मुंबईतील संस्था आम्हाला दिली पाहिजे, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाअंतर्गत काही कायदेशीर बाबी आहेत, त्यानंतरच संभाजी ब्रिगेड नावाबाबत निर्णय घेता येईल असं प्रवीण गायकवाड यांचं म्हणणं आहे. कसं कुठलीही संस्था नोंदणी करण्यासाठी ज्या धर्मादाय आयुक्त कार्यालयातनं कायदेशीर प्रक्रिया करावी लागते, त्यांच्या नवीन नियमांनुसार महापुरुषांच्या नावाने संघटनांचं रजिस्ट्रेशन करणं, नावात बदल करणं या गोष्टी सहज शक्य होत नाहीयेत अशी माहिती मिळते. आणि त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या नावापुढे छत्रपती लावलं जावं यासाठी हालचाली सुरू होतील का हे पाहणं आता महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.